बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा नगरपंचायतीच्या तीन शवपेट्या नादुरुस्त होऊन धुळखात पडल्या असून नगरपंचायतीच्या आरोग्य विभागाकडे त्याची देखभाल असते. परंतु नगरपंचायत दरवेळी या नादुरुस्त शवपेट्यांवर खर्च करून दुरुस्त करून घेते. प्रत्येक वेळी हा होणारा खर्च म्हणजे पैशांचा अपव्यय आहे. त्या शवपेट्या दुरुस्त होणार नसतील तर त्याऐवजी शवपेट्या नवीन घेतल्या तर शहरातील नागरिकांना त्याचा व्यवहार्य वापर करता येईल. शहरातील नागरिकांना आवश्यकता असल्यास शवपेट्या तात्काळ उपलब्ध होतील. तसेच मरियाई अमरधाम व वरपाडा रस्त्यावरील अमरधामच्या देहदहन करण्याच्या ओट्यावरील लोखंडी जाळीवजा लोखंडी खांब पूर्ण खराब झाले असून तेही नवीन टाकावेत व नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी. शिंदखेडा शहरातील कार्यक्षम मुख्याधिकारी हे प्रश्न मार्गी लावतील अशी मागणी नागरिक करीत आहेत. हा प्रश्न दैनंदिन जीवनाशी निगडित असल्यामुळे आपण तात्काळ सोडवावेत अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर सह पाणीपुरवठा अभियंता विपुल साळुंके यांना शहर भाजपमार्फत देण्यात आले. या प्रसंगी भाजप शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी नगरसेवक चेतन परमार, दीपक चौधरी, माजी शहराध्यक्ष तथा नगरसेवक ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश चौधरी, सेवानिवृत्त सी आर पी एफ जवान भूषण पवार यासह पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मंगळवारी माननीय सी ओ श्रीकांत पागणेकर सरांना शिंदखेडा शहरातील नादुरुस्त पेट्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. शवपेट्यांची कंडिशन इतकी वाईट झालेली होती की प्रत्येक वेळी शवपेट्यांना दुरुस्ती करावी लागत असायची आणि नादुरुस्त दुरुस्ती करण्यासाठी त्या नादुरुस्त पेट्यांवर खर्च अपव्यय होत होता. त्याऐवजी त्या खर्चामध्येच अजून थोडे पैसे टाकून जर नगरपंचायतीकडनं आपल्याला नवीन शवपेट्या मिळाला तर ते नागरिकां नागरिकांसाठी सोयीचं होईल असं निवेदन आमच्या मार्फत देण्यात आलेलं आहे, शिंदखेडा शहरवासियांमार्फत देण्यात आलेलं आहे. तसेच शिंदखेडा शहरातील मरियाई अमरधाम, वरपाडा रस्त्यावरील अमरधाम याचे जे शवदहन ओटे, त्या ओट्यां ओट्यांची परिस्थिती खूप ढासळलेली आहे. तसेच लोखंडी जाळी वजा गज हे फार नादुरुस्त झालेले आहेत, फार गंजून खंगून गेलेले आहेत. तेही दुरुस्तीसाठी निवेदन मुख्याधिकारी नगरपंचायत शिंदखेडा यांना आज देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी आश्वासन केलेलं आहे की ह्या दोन्ही मागण्या तात्काळ दुरुस्त करून शिंदखेडा नगरवासियांसाठी त्यांची समस्या सोडवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल असं त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.